पहा, समभुज चौकोनात है ना, आता आपण समभुज चौकोन तर काय म्हटलं समभुज चौकोन, तर है ना अशा पद्धतीची आकृती, तिला काय म्हटलं होतं समभुज चौकोन है ना, अशा पद्धतीची. मग याच्यात ही बाजू, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू काय असते सारखी, आणि हा कोन हा कोन सारखा असते आणि हा कोन आणि हा कोन सारखा असते, समभुज चौकोन आहे. ठीक आहे ना, ओके. आता अजून या समभुज चौकोनाला किती कर्ण असेल, दोन है ना. एक आता हा कर्ण असेल, एक हा कर्ण आहे समभुज चौकोनाला आणि एक हा कर्ण आहे समभुज चौकोनाला, पडत आहे. मग असे किती कर्ण असेल, दोन. ठीक आहे, चालेल. मग आता पण हा जो इथून इतका भाग आहे हा आणि हा भाग सारखा असेल, पडत आहे, आणि याची लांबी आणि याची लांबी समान असेल, पडत आहे, ते समभुज चौकोनात. चालेल. आणि या सर्व बाजू तर सारख्या आहेत. ठीक आहे, लिहायचं मग पहिले समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समभुज समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर. मग समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे कर्णांच्या लांबीचा गुणाकार, कर्णांच्या लांबीचा गुणाकार आणि भागेला दोन. बस, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर कर्णांच्या लांबीचा गुणाकार भागेला दोन, हा फॉर्म्युला. ठीक, त्याच्यानंतर समभुज चौकोनाची परिमिती. आता परिमितीचा फॉर्म्युला तो कधीच बदलणार नाही. काय सर, सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंची बेरीज. बस, हे दोन फॉर्म्युले महत्वाचे आहे समभुज चौकोनात. फॉर्म्युल्यावर सगळा खेळ आहे. फॉर्म्युले जर आले है ना तर आपण गणिताची उत्तरं पटापट सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे ना. मग समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला कर्णांची जी लांबी असेल त्या लांबीचा गुणाकार आणि भागीला किती, दोन. महत्वाचा फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवायचा. ठीक, चला घ्या लिहून.
गणित काय म्हटलं, समभुज चौकोनाचा एक कर्ण दिला अठ्ठेचाळीस, कोणताही घ्या तुम्हाला माहित आहे. समभुज चौकोनाचे दोन कर्ण आहे, एक हा कर्ण असन आणि एक हा कर्ण असन. मग इथं अठ्ठेचाळीस सेंटीमीटर मोठा आहे म्हणजे आपण याला ए म्हणू, याला समजा आपण बी म्हटलो, याला सी म्हणू, याला डी म्हणू, है ना. ठीक. मग इथं असं समजते बी डी ची किंमत, एका कर्णाची बाजू बी डी ची किंमत किती म्हटलं आपण, अठ्ठेचाळीस सेंटीमीटर, है ना. ठीक. आणि इकडं दुसरा कर्ण दिला त्याला आपण ए सी म्हणू, हा किती दिला चौदा सेंटीमीटर, है ना. ठीक. मग आता मला त्या समभुज चौकोनाचं काय विचारलं, क्षेत्रफळ. मग समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय, कर्णांच्या लांबीचा गुणाकार. मग ह्या कर्णाची लांबी होय ना, मग त्या दोघाचा काय घेऊ, गुणाकार, आणि भागेला किती दोन, है ना. ठीक. मग बे क बे, बे साती चौदा, सिंपल अठ्ठेचाळीस गुणिला किती करणार आहे सात. मग अठ्ठेचाळीस गुणिला सात, आठी साती छप्पनचे सहा, आठचाले पाच, सात चौक अठ्ठावीस, आठ पाच तेरा म्हणजे किती बत्तीस, आठ पाच तेरा म्हणजे किती तेहतीस, म्हणजे तीनशे छत्तीस. आता याचं एकक सुद्धा क्षेत्रफळ आहे ना, तर काय असेल सेंटीमीटरचा वर्ग. झालं, एवढं सिंपल गणित असेल. अजून आता पहा आपल्याला या गणितात काय विचारली, परिमिती, है ना, परिमिती. मग आता समभुज चौकोनाची परिमिती, परिमितीचा फॉर्म्युला काय, सर्व बाजूंची बेरीज. परिमितीचा फॉर्म्युला आहे ह्या सर्व बाजूंची बेरीज करण्याचा संबंध आहे का, नाही. मग आता बाजू माहिती आहे का तुम्हाला, ए बी ए डी नाही. मग आता पहिले काय शोधणार आहे, बाजू, है ना रे. हे क्षेत्रफळ विचारलं, गणित एकदम सोपं आहे, पण आपण अभ्यास करत आहोत. इथं क्षेत्रफळ नाही विचारतं, तुम्हाला दोन कर्ण दिले समजा आणि तुम्हाला फक्त म्हटलं तर त्याची परिमिती किती. मग परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. मग आता मला बाजूची बेरीज काढायचं असेल तर मला बाजू काढणं आली. मग आता बीडीची किंमत किती आहे अठ्ठेचाळीस, मग हा किती असेल चोवीस आणि हे किती असेल चोवीस, कारण चोवीस आणि चोवीस किती होते अठ्ठेचाळीस. आता एसीची किंमत किती आहे चौदा, म्हणजे हा किती असेल सात आणि हा सुद्धा किती असेल सात. हा म्हणजे इथं इथं अर्धा अर्धा करते ना बरोबर, ठीक, कारण तो समभुज चौकोन आहे. मग आपल्याला पाहिजे बाजू, तर इथं होते नव्वद अंशाचा कोन, पडत आहे ठीक. मग आता हे काढू शकता तुम्ही बाय पायथागोरस प्रमेय, समजलं. मग काय बाजू, मग पायथागोरस प्रमेयनं आपण पहिले काय काढू, बीसीचा वर्ग, बरोबर आहे? मग बीसीचा वर्ग बरोबर हा बी आणि याला समजा आपण ई नाव देऊ, ई. मग बीई चा वर्ग आणि ई सी चा वर्ग. मग बीई चा वर्ग म्हणजे चोवीसचा वर्ग अधिक आणि ई सी चा वर्ग म्हणजे सातचा वर्ग. समजत आहे? ठीक. मग आता चोवीसचा वर्ग किती रे? पाचशे शहात्तर आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. मग आता पाचशे शहात्तर आणि एकोणपन्नासची काय करू? बेरीज. नऊ आणि सहा पंधराशे पाच, आजचा एक, सात आणि पाच बारा, सहाशे पंचवीस. मग बीसीचा वर्ग किती? सहाशे पंचवीस. दोन्ही बाजूचं वर्गमूळ. मग बीसीची किंमत किती? पंचवीस. म्हणजे आपल्याला एक बाजू भेटली जिची किंमत किती आहे? पंचवीस. आणि समभुज चौकोनाच्या सर्व बाजू कशा असते? सारख्या. मग एक जर पंचवीस असेल तर सर्व किती असेल? पंचवीस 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 पंचवीस. ठीक आहे, ओके. मग आपल्याला काढायचं आहे की त्या समभुज चौकोनाची परिमिती, है ना, म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. म्हणजे आपण याला काय म्हणू? चार गुणेला पंचवीस. पंचवीस चौक किती? शंभर. आणि काय येईल याचं एकक? सेंटीमीटर. हा, परिमितीचं एकक सेंटीमीटर. म्हणून परिमिती होईल शंभर सेंटीमीटर आणि क्षेत्रफळ होईल तीनशे छत्तीस सेंटीमीटरचा वर्ग. समजलं? घ्या मग गणित खूपच महत्वाचे आहे, हेच पेपरला राहते मॅक्झिमम. हा, ठीक. पहा, एका समभुज चौकोनाचं काय दिलं क्षेत्रफळ? आता तुम्हाला माहिती आहे ना, समभुज चौकोनामध्ये किती कर्ण असते? दोन. एक असते हा कर्ण आणि एक असते हा कर्ण. मग क्षेत्रफळ केव्हा भेटल? जेव्हा दोन्ही कर्णाच्या बाजू माहीत असेल, लांबी माहीत असेल. कारण समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला असतो आहे काय? दोन्ही कर्णाचा गुणाकार आणि भागेला किती? दोन. मग आता गणितात आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट क्षेत्रफळ दिलं, म्हणजे कर्णाचा गुणाकार भागेला दोन, याची किंमत दिली आणि त्याच्या एका कर्णाची लांबी माहीत आहे छत्तीस. मग असं म्हणू आपण, याला ए म्हटलं समजा, याला बी म्हटलं, याला सी म्हणू, याला डी म्हणू. आपल्याला काय माहित आहे आता? ए सी ची किंमत असं समजून चालू. आपल्याला माहित नाही छत्तीस होऊ शकते, छत्तीस बी डी असेल, ए सी असेल. एक कर्ण म्हटलं ना आपण, ए आणि सी ची किंमत म्हटलं किती आहे? छत्तीस. झालं ठीक, छत्तीस. मग आता आपल्याला काय शोधणे आहे? दुसऱ्या कर्णाची लांबी किती? गणित म्हणते बी डी बरोबर किती? हा चला मग आता आपल्याला माहित आहे समभुज समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ. मग याचा फॉर्म्युला काय? दोन्ही कर्णांच्या लांबीचा गुणाकार. मग कर्णाची लांबी म्हणजे एक आहे छत्तीस गुणेला दुसरी माहिती आहे का बी डी नाही, मग तिला आपण काय म्हणू एक्स. मग इथं काय येईल एक्स आणि भागेला किती रे दोन, झालं दोन. मग मला याचं कॅल्क्युलेशन इथं दिलंय ना, समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ किती दिलंय नऊशे नव्वद. मग मी म्हणतो नऊशे नव्वद गुणेला दोन बरोबर छत्तीस गुणेला काय एक्स झालं ते. मग आता काय करू, छत्तीस न भाग देऊ, नाहीतर दोन न अठरा भाग जाते है ना, भाग देऊ अठरा, अजून नऊ न भाग जाते पहा, नऊ दोन अठरा, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ झिरो झिरो, पुन्हा दोन न भाग जाते, कितीचा भाग गेला पंचावन्नचा. म्हणून आपण कर्णाची लांबी काय म्हणू शकतो पंचावन्न सेंटीमीटर. पटत आहे झालं. घ्या मग पहा गणितात काय म्हटलं, आता एका समभुज चौकोनाची परिमिती दिली तुम्हाला एकशे चार. पहिली गोष्ट तर आपल्याकडे समभुज चौकोन ज्याच्या सर्व बाजू समान, मग त्या समभुज चौकोनाची परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. मग आता समभुज चौकोनाला असते दोन कर्ण, झालं ठीक. मग आता सर्व बाजूंची बेरीज म्हणजे आपण असं म्हणू, त्याला नाव दिलं नाही दिलं तरी चालते, पण मला तुम्हाला समजून सांगायचं आहे ना ते. मग आता समजून सांगायचं असल्यामुळे हे सगळं आपण इथं लिहित आहोत. चालेल पहा. मग आता ए बी सी डी, मग समभुज चौकोनाची परिमिती, मग पहिले लिहिलं आपण समभुज चौकोनाची परिमिती, मग किती दिली आपल्याला एकशे चार. मग आपल्याला माहिती आहे ना परिमिती काय असते, सर्व बाजूंची बेरीज म्हणजे चार गुणेला बाजू, सर्व बाजूंची बेरीज है ना ठीक. आता परिमिती दिली एकशे चार म्हणजे चार गुणेला बाजू म्हणजे चार एक चार, चार दोन आठ, किती राहिले दोन, किती झाले चोवीस, चार सक चोवीस. म्हणून बाजू किती भेटली आता आपल्याला सव्वीस. मग बाजू आपण म्हणू बीसी, ठीक आहे ना, एक घेऊ बाजू बीसी, कारण सर्व बाजू कशा आहेत सारख्या, सव्वीस सेंटीमीटर. मग हे घेतली आपण समजा सव्वीस, तर हे सुद्धा किती असेल सव्वीस, हे असेल सव्वीस, हे सुद्धा सव्वीस, सर्व बाजूंची बेरीज करा, किती येते एकशे चार. इथपर्यंत ठीक आहे, ओके. आता आपल्याला एक कर्ण दिला वीस, कोणताही घ्या कर्ण, आपण एसी ला म्हणू है ना, एसी, एसी म्हणजे म्हटलं आपण वीस, तर मग नक्कीच इथं आपण काय करू, एक ई नावाचा पॉइंट घेऊ है ना ते. मग याच्यात आता बी ई ची किंमत माहित आहे का नाही, मग ई सी ची किंमत माहित आहे ना, है ना. ठीक, मग ई सी ची किंमत किती होईल? दहा, कारण हे होईल दहा तर हे सुद्धा असेल दहा. हे कन्सेप्ट तुमचे क्लिअर आहे, है ना. ते मग आता आपण शोधू बीई ची किंमत. हे जर माहीत झाली किंमत तर हे आणि हे कशी असेल? सारखी. मग दोघांची काय करू? बेरीज. मग आपल्याला काय भेटेल? बीडी ची किंमत. आणि एकदा बीडी माहीत झालं मग चौकोनाचं काय काढता येईल? क्षेत्रफळ, कारण कर्णांचा गुणाकार करणे. मग एक कर्णच माहीत नाही, पहिले टार्गेट आहे कर्ण शोधणं. ठीक आहे, चालेल. मग आता आपण बीडीची किंमत शोधायची, पण आपल्याला शोधायचं बी. मग इथं काय वापरायचा? पायथागोरस प्रमेय. पडत आहे? हा. मग आता हा झाला सव्वीसचा वर्ग बरोबर, याला कर्ण म्हटलं आपण. मग हा दहाचा वर्ग आणि हा कितीचा वर्ग होईल, है ना. ठीक. मग आपण आपण काय काढू? पायथागोरस प्रमेय. पाहता लक्ष द्यायचं पहा. मग आता इथं आहे सव्वीस, इथं आहे दहा आणि इथं किती असा प्रश्न आहे. मग आता इथं आपण म्हटलं सव्वीसचा वर्ग बरोबर आणि इकडं दहाचा वर्ग माय प्लस आणि या एक्सचा वर्ग घेऊया आपण पायथागोरस प्रमेय, एक्सचा वर्ग. मग आता सव्वीसचा वर्ग किती रे? सहाशे शहात्तर, दहाचा वर्ग शंभर अधिक एक्सचा वर्ग, हा शंभर इकडे जाऊन काय होईल? मायनस, म्हणजे पाचशे शहात्तर बरोबर कितीचा वर्ग? एक्सचा वर्ग. पाचशे शहात्तरचं वर्गमूळ किती? चोवीस. आणि हा किती होईल? एक्सचा वर्ग म्हणजे एक्स. मग एक्सची किंमत किती? चोवीस. समजत आहे? मग या एक्सची किंमत किती आली आता? चोवीस. मग हा चोवीस झाला आणि हा सुद्धा किती होईल? चोवीस. मग दुसरा आपल्याला कर्ण शोधता येईल ना, है ना. ठीक. मग दुसरा कर्ण म्हणजे बीडी, है ना. मग बीडीची किंमत किती? चोवीस अधिक चोवीस म्हणजे किती? अठ्ठेचाळीस. बस आता आपल्याला दोन्ही कर्ण माहीत झाले ना, अठ्ठेचाळीस ही माहीत झाला आणि दुसरा कर्ण किती आहे? वीस, है ना. मग आता आपण काय काढू? चौकोनाचे क्षेत्रफळ. मग चौकोनाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय? दोन्ही कर्णाचा काय घेतो? गुणाकार, आणि भागेला किती? दोन. मग बे एक बे, बे दहा आहे वीस, म्हणून किती? चारशे ऐंशी. आणि याचं एकक काय असेल? सेंटीमीटरचा वर्ग. बस सगळा खेळ आहे तुमचा बाजू शोधणं, कर्ण शोधणं. ठीक आहे, चालेल घ्या मग. पहा, समभुज चौकोनाचं काय दिलं? क्षेत्रफळ. जसं समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ वाक्य आलं पटकन लक्षात काय आलं? त्यांचा गुणाकार भागेला दोन. म्हणजे गणितात पाहिजे कर्ण. आता आलं तुमच्या लक्षात, है ना? गणितात काय पाहिजे? कर्ण. ओके, मग आता मला एकच कर्ण माहिती आहे ना, किती आहे? अठरा.
आणि मला काय शोधणे आता? चौकोनाची परिमिती. पण परिमिती शोधताना बाजू शोधणं गरजेचे आहे ना. मग बाजू शोधासाठी मला है ना, मग परिमिती काढायचं म्हणजे बाजू शोधायचं आहे. मग बाजू जर शोधायची मला हेही माहीत पाहिजे, हेही माहीत पाहिजे. मग पायथागोरस प्रमेय बाजू शोधू. पण हे शोधासाठी एकच कर्ण दिलाय, किती? अठरा. म्हणजे हे नऊ घेतलं आणि हे नऊ. मग हा माहीत नाही ना, मग हा कशावरून शोधायचं? क्षेत्रफळावरून, कारण आपल्याला क्षेत्रफळ माहीत आहे. मग आपल्याला असं म्हणू आपण, आपल्याला बी आणि डी ची किंमत काढायची आहे, बी डी ची किंमत है ना ते. मग बी डी म्हणजे मधात आपण ई म्हटलं, मग बी ई काढा लागल असं. मग आता समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, मग हा हा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे काय आहे, दोन्ही कर्णाचा गुणाकार म्हणजे अठरा गुणेला काय तर बी डी है ना ते. मग बी डी ला आपण एक्स म्हणू, भागेला किती दोन है ना. चालेल, इथं लिहू आपण वाटलंच तर बी आणि डी ची किंमत झालं ते. मग आता समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ पण दिलाय ना, किती दिलाय? सातशे वीस बरोबर अठरा गुणेला काय रे एक्स भागेला किती दोन. बी डी ची किंमत आपण काय समजून घेऊ एक्स, एक्स शोधणे आहे. बरं, मग बे एक बे, बे नऊ अठरा, नऊ एक नऊ, नऊ आठी. मग एक्स ची किंमत म्हणजेच बी डी ची किंमत किती आली ऐंशी. मग बी डी ची किंमत माहित झाली ऐंशी. मग ऐंशी जर बी डी ची किंमत असेल तर बी ई ची किंमत किती असेल चाळीस, कारण तुम्हाला माहित आहे हे चाळीस आणि हे सुद्धा चाळीस झालं. मग आता इथं काय शोधणे आपल्याला बाजू है ना ते, म्हणजे असं म्हणून आपण ए बी सी आणि डी. मग मला शोधणे बी सी. मग इथं तुम्ही लावायचं प्रमेय है ना ते. मग तशी कसोटी आहे नऊ चाळीस एक्केचाळीस ची एक कसोटी आहे, तशी तशा कसोट्या पाठ होऊन जाईल तुमच्या जर प्रॅक्टिस करत राहिले तर. पण हे एक्केचाळीस कुठून आले माहीत थोडी आहे पहिले. म्हणून आता इथं काय वापरू आपण पायथागोरस प्रमेय है ना ते. मग पायथागोरस प्रमेय पाहू बरं काय म्हणते तो, तर काय असते बी सी चा वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग. तर हा काय असते बी ई चा वर्ग म्हणजे चाळीसचा वर्ग अधिक आणि ई सी चा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग नऊचा वर्ग. मग चाळीसचा वर्ग किती रे सोळाशे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, हे किती होते सोळाशे एक्क्याऐंशी. आणि हा काय झाला मग बी सी चा वर्ग, दोन्ही बाजूचं काय काढायचं आहे वर्गमूळ. मग मला भेटन बी सी ची किंमत, मग सोळाशे एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काढू या वर्गमूळच्या मेथडनं. मग सोळाशे एक्क्याऐंशीचं वर्गमूळ एक आणि नऊ, चार चो सोळा, दरम्यान पंचेचाळीसचा वर्ग वीस पंचवीस. आता वीस पंचवीस पेक्षा ही संख्या कशी लहान, म्हणून कोणाचा वर्ग हा एक्केचाळीसचा, म्हणून बी सी ची किंमत किती एक्केचाळीस झालं. मग एक बाजू भेटली आपल्याला एक्केचाळीस.
मग ह्या सर्व बाजू किती असत? एकेचाळीस. समजलं? ठीक आहे. मग आता मला सर्व बाजू माहीत झाल्या, काय काढायची आहे? परिमिती. मग परिमितीचा फॉर्म्युला, परिमिती बरोबर सर्व बाजूंची म्हणजे चार गुणेला बाजू, म्हणजे चार गुणेला किती रे? एकेचाळीस. चार एक चार, चार चौक सोळा, एकशे चौसष्ट. काय एकक असन? सेंटीमीटर. झालं मग. तर त्या चौकट चौरसाची परिमिती किती? एकशे चौसष्ट सेंटीमीटर. लिहा.